Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात श्रीराम कथेची तयारी पूर्ण, तीस हजार भाविकांच्या बसण्याची सुसज्ज व्यवस्था. एक जानेवारीला निघणार लक्षवेधी शोभायात्रा. पद्मविभूषण तुलसीपीठाधीश्वर जगद्गुरू श्री रामानंदाचार्य स्वामी रामभद्राचार्य महाराज यांच्या सुमधुर वाणीतून धुळ्यात श्रीराम कथा होत आहे. दिनांक एक जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान दुपारी तीन ते सहा या वेळेत शहरातील गोशाळेच्या मैदानावर ही कथा होणार आहे. या निमित्ताने एक जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती आयोजक संदीप अग्रवाल यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. हंसराज ओंकारमल अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्ट आणि ओम श्री ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड धुळे यांच्या वतीने होणाऱ्या या कथा श्रवणासाठी तब्बल तीस हजार भाविकांची बसण्याची सुसज्ज व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय अतिशय देखणा व माहितीपूर्ण बाबींचा समाविष्ट असलेला मंडप, कथा परिसरात भव्यदिव्य शिवत्रिशूल, शिवलिंग, श्रीरामांचा दरबार आणि राम हनुमंत यांच्या भव्य प्रतिमांचा समावेश आहे. वेगवेगळी पूजा व ग्रंथ सामग्री आणि गायीच्या शेणापासून बनवलेल्या वस्तूंचे विविध स्टॉल उभारण्यात आले आहेत. दिनांक एक जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता जमनालाल बजाज रोडवरून भव्य शोभायात्रेला सुरुवात होईल. जुन्या आग्रा रोडने ही शोभायात्रा कथास्थळी पोहोचेल. यात हत्ती, घोडे, रामदरबार तसेच सजीव देखाव्यांचा समावेश राहणार असल्याचेही अग्रवाल म्हणाले.
जानेवारीपर्यंत ठेवण्यात आलेली आहे व दुपारी एक वाज बारा वाजता भव्य शोभायात्रा जमनालाल बजाज रोडवरनं सुरुवात होणार आहे. तरी सर्व महिलांना माझी विनंती राहील, आया बहिणींना, का तुम्ही लाल पिवळी साडी घालून या समितीत या समितीत तुम्ही शोभायात्रेत यायचं आहे. कालच मी पत्रकार बंधूंना सांगायचं विसरलो, कालच मला धीरेंद्र शास्त्रींनी वेळ दिला होता, मी त्यांना भेटून आलो होतो. त्यांनी मला शंभर टक्के शाश्वती आणि शब्द दिलेला आहे का मी गुरुजींशी वेळ घेईल. मी गुरुजींना विचारल्याशिवाय, त्यांच्या परवानगीशिवाय त्यांच्या आशीर्वाद घ्यायला जाऊ शकत नाही. पण मी शंभर टक्के तीन चार पाच सहा या चार दिवसाच्या आत दोन तासासाठी का होईना मी धुळ्याला येणार आहे.
कथेत येणाऱ्या सर्व भाविकांची आरोग्य तपासणी आणि पहिल्यांदाच अशा सोहळ्यात भाविकांसाठी आरोग्य विमा कवच याची सुविधा पुरवण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला भाजपाचे ज्येष्ठ नेते सुभाष देवरे, ओमश्री ॲग्रो ग्रुपचे कैलास अग्रवाल यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.